नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक इयत्ता दहावीमधील पाठ क्रमांक पाच उष्णता घटक या प्रकरणामधील शास्त्रीय कारणे लिहा याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. प्रश्न, हिवाळ्यात कधी कधी रात्री दव पडते. याचे शास्त्रीय उत्तर पुढीलप्रमाणे. हिवाळ्यात रात्रीच्या वेळी हवेचे तापमान दवबिंदू तापमानाइतके कमी किंवा त्याहूनही कमी होऊ शकते. तापमान दवबिंदू तापमानापेक्षा खाली गेल्यास हवेतील अतिरिक्त पाण्याच्या वाफेचे संघनन होते आणि ती थंड पृष्ठभागावर जमा होते. थंड पृष्ठभागावर जमा झालेले हे पाणी म्हणजेच दव होय. म्हणून हिवाळ्यात कधीकधी रात्री दव पडते. प्रश्न, थंडीच्या दिवसामध्ये थंड प्रदेशातील नळ फुटण्याचा संभव असतो. उत्तर, थंड प्रदेशामध्ये थंडीच्या दिवसात वातावरणाचे तापमान बऱ्याच वेळा शून्याखालीही जाते. पाण्याच्या असंगत आचरणामुळे पाण्याचे तापमान चार अंश सेल्सिअसच्या खाली गेले असता ते प्रसरण पावते व त्याचे बर्फ बनते, तरीही त्याचे आकारमान वाढते. अशा परिस्थितीत नळातून वाहणाऱ्या पाण्याचे व त्यापासून बनलेल्या बर्फाचे आकारमान बरेच वाढल्याने त्याचा दाब नळावर पडतो व त्यामुळे नळ फुटण्याचा संभव असतो. प्रश्न, थंड प्रदेशात जलीय वनस्पती व जलचर यांना जिवंत ठेवण्यात पाण्याच्या असंगत आचरणाची भूमिका स्पष्ट करा. खालील आकृती पहा आणि बाजूचे उत्तर पहा. उत्तर, पाण्याची घनता चार अंश सेल्सिअसला उच्चतम असते. थंड प्रदेशातील तलावामध्ये जेव्हा पाण्याचे तापमान कमी होऊ लागते त्यावेळी चार अंश सेल्सिअस तापमानाचे पाणी तळाशी राहते आणि त्याहून कमी तापमानाचे पाणी व ते गोठून बनलेले बर्फ पृष्ठभागावर राहते. पाणी व बर्फ हे उष्णतेचे दुर्वाहक असल्याने तळाशी असलेल्या पाण्यावर बाहेरच्या थंडीचा फारसा परिणाम होत नाही व त्यामुळे त्या पाण्यामध्ये तलावातील जलीय वनस्पती व जलचर सुरक्षित राहतात.
प्रश्न, शीतपेयाच्या बाटलीच्या बाह्य पृष्ठभागावर पाण्याचे थेंब जमा होतात. याचे उत्तर, शीतपेयाच्या बाटलीच्या बाह्य पृष्ठभागाचे तापमान वातावरणाच्या तापमानापेक्षा कमी असते. त्यामुळे हवेतील अतिरिक्त पाण्याच्या वाफेचे संघनन होऊन बाटलीच्या बाह्य पृष्ठभागावर पाण्याचे थेंब जमा होतात. प्रश्न, पाण्याने पूर्ण भरलेली काचेची किंवा प्लास्टिकची बाटली कधीही फ्रीजरमध्ये का ठेवू नये? याचे उत्तर, बर्फ होत असताना पाण्याच्या असंगत वर्तनाप्रमाणे तो प्रसरण पावतो. चार अंश सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते आणि आकारमान वाढू लागते. फ्रीजरमध्ये चार अंश सेल्सिअसच्या खाली तापमान असल्यामुळे पाणी प्रसरण पावून बाटली तडकू शकते किंवा फुटू शकते. यासाठी पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये ठेवू नये. प्रश्न, शीतपेयाची बाटली फ्रीजमधून काढून ठेवल्यास बाटलीच्या बाह्य पृष्ठभागावर पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. याचे स्पष्टीकरण दवबिंदूच्या साहाय्याने करा. उत्तर, ठराविक तापमानास हवेच्या ठराविक आकारमानात एका कमाल मर्यादेपर्यंत बाष्प म्हणजेच पाण्याची वाफ सामावली जाऊ शकते. तापमान कमी झाल्यास हवेची बाष्प धारण करण्याची क्षमता कमी होते. शीतपेयाची बाटली फ्रीजमधून काढून ठेवल्यास तिचे तापमान कक्ष तापमानापेक्षा म्हणजेच रूम टेम्परेचरपेक्षा बरेच कमी असल्याने बाटलीच्या भोवतीच्या हवेचे तापमान कमी होते. परिणामी त्या हवेची बाष्प धारण करण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे त्या हवेतील अतिरिक्त बाष्पाचे संघनन होऊन बाटलीच्या बाह्य पृष्ठभागावर दवबिंदूसारखे पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.